जातो है, देवेंद्र फडणवीस बोलतात प्रचंड उत्साह आहे खूप लोकांना या ठिकाणी यायचं आहे आणि अतिशय भव्य अशा प्रकारची सभा या ठिकाणी होणार आहे सरकार उद्धव ठाकरे काल असं म्हणता आहे की मोदींना मत म्हणजे भाजपला मत म्हणजे विनाशाला मत विकासाला नाही कसं उत्तर असतो उद्धव ठाकरेंना उत्तर देण्याचं कारण या करता नाही मोदीजींनी केलेला विकास पूर्ण देश पाहतोय आणि माझा उद्धवजींना सवाल आहे तुम्ही केलेलं एक विकासाचं काम दाखवा एक एक सिंगल जीवनामध्ये कधी विकासाचं कुठलंच कार्य केलं नाही अडीच वर्ष मुख्यमंत्री राहिले एक विकासाचं कार्य करू शकले नाहीत त्यांनी मोदींबद्दल बोलणं म्हणजे सूर्याकडे थोबाळ करून थुकण्यासारखा आहे मोदी आणि शहा यांना महाराष्ट्राचे तुकडे करायचे आहेत मोदी आणि शहा यांना महाराष्ट्राचे तुकडे करायचे आहेत त्यांनी ठाकरे आणि पवार गट फोडला असं संजय राऊत संजय राऊत वगैरे कोण्यात मला माहिती नाही पण असं कोणी म्हणत असेल तर एवढंच सांगतो की ठाकरेंनी या मानसिकतेतून बाहेर आलं पाहिजे की ते म्हणजे महाराष्ट्र काल कोकणात देखील केला की रामराम करत प्रचार करत फिरावं लागते त्यांना अजून देखील त्याच मुद्द्यावर परत आम्ही रामराम केल्याचा एवढा राग शिवसेनेला काय भारतामध्ये रामराम करायचं नाही तर काय पाकिस्तानात जाऊन रामराम करायचं आम्ही रामराम करणारच त्यांनी जरी टिपू सुलतानचे नारे लावणं सुरू केलं असेल तरी देखील आम्ही मात्र रामरामच नारे लावतो तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांनी केलेल्या टीकेवरती दिलेली हे उत्तर